हाय हॅलो, मी छाया. मी तुमच्यासाठी परत एक छानशी रेसिपी घेऊन आलेली आहे, शेव. बऱ्याच जणांना शेव बनवायचे असतात पण शेव कडक होतात. तर चला रेसिपी बघूया. तर इथं मी काय केलेलं आहे, मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे, तुम्ही पाहिलं असेल. त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेले आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. जेवढ्या प्रमाणात आपल्याला शेव बनवायचे तेवढ्या प्रमाणात त्याच्यात मीठ टाकायचं. थोडंसं कमी झालं तर तुम्ही नंतर पण टाकू शकता. इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी हे ऑइलची जी बॉटल आहे त्याचं जे झाकण आहे ना तेवढं झाकणभर त्याच्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. त्या मिश्रणामध्ये तेल, मीठ आणि पाणी हे सगळं मी मिक्सरला थोडंसं असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. याच्यामुळं शेव आहे ना एवढे छान होतात आणि चवीला पण अप्रतिम होतात. आपण जसे मार्केटमधून शेव आणतो ना, एकदम नरम कुरकुरीत शेव म्हटल्या जातात ना, तर ते शेव असेच ह्याच पद्धतीनं बनवल्या जातात. तर इथं मी आता अर्धा किलोचे शेव बनवणार आहे, जास्त काही बनवणार नाही. तुम्हाला जर प्रमाण वाढवायचं असलं तर पाण्याचं, मिठाचं आणि त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण वाढवायचं आणि ह्या पद्धतीनं शेव बनवायचे. तर इथं मी जवळपास अर्धा किलो बेसन पीठ घेतलेले आहे आणि ते मिश्रण जे आपण मिक्सरला ग्राइंड करून घेतलेले ना तर ते त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे. थोडं थोडं टाकून ते घट्टसर असा गोळा भिजून घ्यायचा, म्हणजे एकदम घट्ट पण नाही झाला पाहिजे आणि एकदम पातळ पण नाही झाला पाहिजे, म्हणजे त्याचे व्यवस्थित शेव बनवले गेले पाहिजे. अशा पद्धतीनं तो गोळा तयार करून घ्यायचा. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर ह्या पद्धतीने मी असा गोळा तयार करून घेतलेला आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर इथं तेल गरम झालेलं होतं. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी लगेच साच्याच्या साहाय्याने इथं शेव बनवून घेतलेले. एवढे छान म्हणजे शेव होतात आणि चवीला अप्रतिम अशी रेसिपी बनवल्या जाते. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने हे शेव बनवल्या जातात आणि झटपट होणारी रेसिपी आहे, म्हणजे याला जास्त मेहनतही लागत नाही. एकदम भन्नाट अशी रेसिपी बनवल्या जाते, म्हणजे लवकर पण होते आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागते. कमी मेहनत आणि खायला एकदम टेस्टी. तर चला इथं ह्याच पद्धतीने मी सगळे शेव बनवून घेते. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर इथं मी जाड शेव बनवून घेतलेले आहे. जी साच्यामधली चाळणी असते ना तर ती जाड शेवची आहे आणि ही जी आता बनवली हे बारीक शेवची आहे. तर मी दोन्ही प्रकारचे शेव तुम्हाला बनवून दाखवलेले आहे. तर इथे हे जाड शेव आहे आणि बारीक शेव आहे. एकदम झटपट अशी रेसिपी होती आणि खूप चवीला अप्रतिम शेव लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. लहान मुलं तर इतके आवडीनं खातात हे शेव, कारण चवीला खूप छान झालेले असतात. तर चला मी ह्याच पद्धतीने आता पटपट सगळे शेव बनवून घेते. तर चला मग, तर इथं माझे सगळे शेव बनवून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता एवढे छान असे शेव बनवल्या गेलेले होते. एकदम छान रेसिपी इथं बनवून तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला थोडेसे दाखवते सुद्धा. हे बघा एकदम कुरकुरीत असे शेव झालेले. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. चला सगळ्यांना बाय.